या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गंगावेस येथील पुरातन श्रीकृष्ण सरस्वती महाराज मठ येथे दत्तजयंती निमित्त आज दिवसभर भक्तिभावाचे वातावरण अनुभवायला मिळाले. सकाळी अभिषेक सोहळ्याने आणि विशेष पूजेने कार्यक्रमांची सुरुवात झाली. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. दीड ते दोन किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याने परिसर भक्तिरसाने नटला होता. मठातील महादेवांच्या मूर्तीसह उभारण्यात आलेली आकर्षक स्वागत कमान ही भाविकांचे विशेष लक्ष वेधून घेत होती. दिवसभर पारंपरिक लाठीकाठीचे दमदार प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. विविध भक्तांनी सुंटोडा, राजगिरे लाडू, पेढे आदी प्रसादाचे वाटप करून या उत्सवाची भक्तिमय भावना अधिक समृद्ध केली. सायंकाळी चार नंतर पोलीस बँडच्या साक्षीने आणि अब्दागिरीच्या गजरात पालखी मिरवणुकीस सुरुवात झाली. शहरातील प्रमुख भागातून भव्य मिरवणूक फिरून पुन्हा मठात विसर्जित झाली. परिसरातील रहिवाशांनीही व्यवस्थेसाठी उत्साहाने सहकार्य केले. व्यवस्थापनाकडून दिलेल्या माहितीनुसार आज दिवसभरात हजारो भाविकांनी दर्शन घेतले असून उत्सव यशस्वीरित्या पार पडल्याची माहिती देण्यात आली.